हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मोजक्या साहित्यात बनवूया नारळाची वडी. एक नारळ घेऊन त्यामधला जो पाठीचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि असं बारीक किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे खोबरं पटकन बारीक होतं. तर आज आपण बनवत आहोत नारळाच्या वड्या. दोन वाटी खोबरं भरलेलं आहे, तर आपण आता ते बारीक करून घेऊया. मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मी ते दोन वेळा करून घेतलेले आहे. आता यामध्येच आपण एक वाटी साखर टाकून घेणार आहोत. प्रमाण एकदम छान आणि परफेक्ट आहे. अशा पद्धतीने एक वाटी साखर घेतलेली आहे, ती पण आपण या मिक्सरला लावून घेऊया. जर मोठं भांडं असेल तर सगळं एकत्रच करायचंय आपल्याला. दोन चमचे तूप टाकून घेऊया. हे बारीक केलेलं वाटण टाकून घेऊया. सगळं एकाच वेळेस टाकून घ्यायचं आणि छान असं हलवायचं. आता हे सातत्याने असं हलवत राहायचंय. दुसरं वाटण केलेलं होतं ते पण आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत. मी वाट्यांचं खोबरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. साखर पण टाकलेली आहे. आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. साखर पण छान विरघळली जाते. खोबरं आणि साखर मस्तपैकी एकत्र झालेली आहे. तर त्यामध्ये त्याच वाटीच्या मापानुसार एक वाटी साईसहित दूध टाकून घेत आहे. जर तुमच्याकडे साय असेल नुसती तर मग साय टाकली तरी चालते. व्यवस्थित असा हा कडेचा भाग मध्ये घ्यायचा आहे. नारळामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची क्षमता असते, तसेच त्वचेला आणि केसांसाठी पण फायदेशीर असते. पचनक्रिया सुधारण्याची क्षमता आहे. त्यामुळे ह्या नारळाचे आज आपण मस्तपैकी वडी बनवत आहोत. काजू पावडर टाकणार आहोत. जर काजू पावडर नसेल तर मिल्क पावडर टाकली तरी चालेल. तीस काजू आहे तर ते टाकून घेत आहे. त्याऐवजी आपण मिल्क पावडर पण टाकू शकतो. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. हे वेलची आपल्या आवडीनुसार वेलची टाकायची आहे. या वड्यांमध्ये जास्त साहित्य नाही लागत, मोजक्याच साहित्यामध्ये छान अशा या वड्या तयार होतात. अशा पद्धतीने मस्तपैकी आता कढईपासून वेगळं व्हायला लागलंय बघा, आणि छान असा गोळा तयार व्हायला लागलाय. पूर्ण असा व्यवस्थित गोळा तयार होईपर्यंत हे मिश्रण सातत्याने हलवत राहायचे. पूर्ण मिश्रण मस्तपैकी असं पॅनपासून वेगळं झालंय बघा.
आता आपण ते एका ताटामध्ये काढून छान पसरून घेऊया. गॅस बंद करूया. ताटाला अगोदरच तूप लावून ठेवलेलं आहे. हे मिश्रण आता आपण काढून घेऊया. याऐवजी तुम्ही चौकोनी डब्बा जर असला ना तर त्याच्यात बनवल्या तरी छान होतं. मिश्रण थोडं थंड झालंय तर त्याच्या वड्या पाडून घेऊया. आपल्याला जो आकार पाहिजे तो आपण देऊ शकतो वडीला. थोडीशी ओलसर असतानाच आपण त्याला हे ड्रायफ्रूट लावून घेऊया. मोजक्याच साहित्यात बनवा नारळाच्या वड्या. अशा प्रकारच्या वड्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.